मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 22 दिवसांपेक्षा अधिकचा काळ उलटून गेलेला आहे आणि आज गावकरी जे आहेत मस्साजोगचे ते या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. त्यांनी 2 तासापेक्षा अधिक वेळ हे आंदोलन चाललं. या दरम्यान 3 वृद्ध महिलांना चक्कर देखील आल्याचं पाहायला मिळालं. पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी दाखल झालेले होते. पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे देखील या ठिकाणी दाखल झालेले होते आणि त्यांनी या ठिकाणी आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर 10 दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. काय सांगाल, काय चर्चा झाली? पोलीस अधीक्षकांनी आता काय आश्वासन दिले तुम्हाला?
काय दिले, 10 दिवसाची वेळ मागितली त्यांनी. आम्ही त्यांना वेळ द्यायची नव्हती, पण नाविलाज म्हणून दिली. 1 महिना झाला त्याला, त्यांनी काहीच करत नाही. तर पोलीस संरक्षण, पोलीस लोक काही करत नाही, CID वाले काही करत नाहीत. वाल्मिक कराड जे आहे ते स्वतःहून अटक झालेले आहेत. त्यांना जर अटक व्हायचं असलं होतं, स्वतःहून जर अटक व्हायचं होतं तर मग त्यांनी आज 26-27 दिवस का लावले, कशामुळे लावले? हे प्लॅन करून अटक व्हायलेत ना. हे
प्लॅन करून अटक होत आहेत. मग पोलिसांचा तपास योग्य पद्धतीने सुरू नाही का? आणि CIDच्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात का?
नाहीत ना समाधानी. कसं समाधानी? काय त्यांनी काहीच नाही ना, आपोआप सिलेंडर होईल ना ते. काय त्यांना जर स्वतःच जर बहीण भाऊ असे जर झाले असते का मग कळालं असतं वेदना काय ते. आमचा भाऊ जाऊन आज महिना होत आले तरी ते न्याय द्यायला झालेत आम्हाला. काय करतात हे लेकरा बाळाचे, त्यांच्या बायकोचे, आईचे हाल बघा ना तुम्ही येऊन म्हणा. नुसते तिथून आश्वासन देते आणि रिकामे होते. हे स्वतःच्या घरावर आल्यावर कळत असतं माणसाला, दुसऱ्याच्या ह्याच्यावर आल्यावर नसतं कळत. प्रत्येक येते तर आश्वासन देते, वापस जाते.
त्यांच्या आईला आणि बायकोला, त्यांच्या
बायकोला आणि आईला किती वेदना होतात हे त्यांना माहितीये का? त्यांच्या स्वतःच्या जर आलं असतं का म्हणजे कळालं असतं त्यांना, म्हणजे कसं काय होतंय त्रास दिल्यावर इतका. स्वतःचा माणूस जाऊन आम्हाला चोरी केल्याने बसायची बारी आली आहे.
नक्कीच हा आक्रोश आहे गावकऱ्यांचा. 22 दिवसापेक्षा अधिकचा वेळ उलटून गेल्यानंतर सुद्धा योग्य पद्धतीने तपास नसल्याचा आरोप होतोय आणि अनेक आरोप जे आहेत ते गावकऱ्यांकडून केले जात आहेत. स्वतः सरेंडर होतात आरोपी, मात्र पोलीस पथक काय करतात हा देखील सवाल आहे. पुढची 10 दिवसानंतरची काय आंदोलनाची दिशा असेल?
आमचं पुढचं 10 दिवसाचं आंदोलन, आम्ही लहान लेकरासकट आम्ही इथंच आणखी तलावामध्ये येणार इथं. आणि पोलिसांना सांगतो की तुम्ही आम्हाला ढकलून द्या, म्हणजे तुम्हाला आमचं गाव न्याय मागणारच नाही. गावच तुम्हाला मुक्त करा, आमचं पूर्ण गावाला मुक्त करा, म्हणजे तुमचा विषयच मिटते सगळा.
आता काय भूमिका होती पोलीस प्रशासनाच्या आल्यानंतर?
आम्हाला काहीतरी न्याय पाहिजे
काय नव्हतं ना, त्यांनी नुसतं या म्हणले, बाहेर या म्हणले, आम्ही तुम्हाला हे देत होतो म्हणले, न्याय देत होतो म्हणले. 10 दिवसाची मुदत दिली आणि गेले वापस. दुसरं काय, तेवढंच करतात ना ते. येऊन नुसतं नादी लावायला लागलेत ना. पोलिसांनी केला घातन, काय उपयोग आहे आता हे?
काय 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 मागण्या आहेत तुमच्या आता प्रशासनाकडे?
काय मागणी? आरोपीलाच अटक करायचं, कुठलंच आरोपी त्यांना गटाना. त्यांनी शेती केलेली परवडली ना पोलिसांनी. शेतकरी गटवू शकते ना त्यांना, शेतकरी आमच्यासारख्या महिला गटवू शकते. त्यांचे त्यांचे काम होत नाहीत, त्यांचे नुसते पैसे खाऊन काम आहेत हे. पैसे शेतकऱ्याकडून पैसा मिळत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना हे काम गटनात ना. ते मोठ्या गुंडाचे खाते दाबून ठेवते जागेवर, त्यांचं तेच धंदा चालू आहे ना.
सरकारचं तेच आहे.
नक्कीच न्याय मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. महिला देखील मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत लोक आज या तलावामध्ये उतरले होते. त्यांनी जलसमाधी आंदोलन या ठिकाणी केलं. पोलीस प्रशासनाकडून त्यांना विनंती करण्यात आल्यानंतर ज्यावेळेला पोलीस अधीक्षक नवनीत कावत या ठिकाणी दाखल झाले, त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली. यानंतर या आंदोलकांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि त्यांच्या चर्चेअंती 10 दिवसांचा वेळ जो आहे तो पोलीस अधीक्षकांनी या आंदोलकांकडून मागून घेतलेला आहे. 10 दिवसामध्ये उर्वरित आरोपींना अटक करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. मात्र हे होत असताना सुद्धा जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर या आरोपींना अटक करण्यासाठीचे प्रयत्न असणार आहेत असं देखील पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे. आजच्या या आंदोलनामध्ये वृद्ध महिला देखील होत्या, त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काय मागणी आहे, काय पोलिसांनी सांगितलं आज तुम्हाला?
काय सांगितलं? 10 दिवस सांगतात आणि काय सांगतात? आम्हाला 10 दिवस दम निघत नाही. आमचा माणूस गेला, आम्हाला म्हणजे दिवसभर झोपा येत नाहीत का रातभर झोपा येत नाहीत? हं? काय करतात पोलीस? हं?
पोलीस योग्य पद्धतीने तपास करतात असं वाटतंय का?
मग कसं काल दिवसभर पोलीस स्टेशनला मिरवाला ती कसं अटक केला नाही त्याला? हं? हो, काल दिवसभर साक्षरात हिंडला त्याच्या बापाचं पोलीस स्टेशन असल्यावर. हा, कसं वाटतंय मग?
काय काय मागणी काय आता सरकार?
10 दिवसाची त्यांनी आम्हाला दिली मोहलत, 10 दिवसात आम्ही पकडून दाखवू म्हणून. पण 10 दिवसात तर आमचं 6 महिने आणखीन अंत बघत आहेत का काय काय माहिती. पण त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे ना. देवेंद्र फडणवीस आणि हे मुंडे साहेब दोघं भेटले कीच कस काय आरोपी आलाय पोलीस स्टेशनला? इतके दिवस कसा 22 दिवस ते सापडला नाही, कस काय आला नाही? हा, आमचा अंत बघायला लागले तर आम्हाला मारायचा प्रयत्न करायला लागलेत का? आमचा म्हणलं की सरपंच संतोष त्यांनी एका सेकंदात उचलला आणि आमचा 22 दिवस झालं, 25 दिवस झाले ते अंत बघायला लागले तर तुम्हाला कस काय नाही सापडत ते गुंड? कस काय आणखीन 2-4 सापडले नाही तर पण ह्याच्यावर कस काय आणि गुन्हा दाखल झालेला नाही?
नक्कीच हा आक्रोश होता. पोलीस प्रशासनाला आरोपी का पकडले जात नाहीत, पोलीस अपयशी ठरतात का या संपूर्ण प्रकरणामध्ये, असा सवाल या ठिकाणी आता उपस्थित होतोय. कारण पोलिसांकडून या आरोपींना अटक करण्यामध्ये दिरंगाई का होतीये असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. कारण 22 दिवस वाल्मिक कराड हा महाराष्ट्रामध्ये होता, पुण्यामध्ये होता, अशा बीडमध्ये सुद्धा तो परत आल्याची माहिती आहे. परळीतलं लोकेशन त्याचं 2 दिवसानंतरचं होतं गुन्हा दाखल झाल्यानंतर, तरी सुद्धा पोलिसांना याबाबतची थोडीशी सुद्धा माहिती मिळत नाही. अशा प्रकारे जर पोलीस प्रशासन तपास करत असेल तर मात्र न्याय कधी मिळणार असा सवाल आता उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Beed.